तर नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा असणार आहे ना की कटिंगचा किंवा स्टिचिंग दाखवणार नाहीये मी, तर एक Queries दाखवणार आहे किंवा एक आपण म्हणतो ना हौसनं केलं आणि वाया गेलं, त्यातला एक प्रकार काय झालाय माझ्यासोबत तो मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर जसं आपण हौसेनं केलं आणि वाया गेलं म्हणतो तसा प्रकार माझ्या बाबतीत घडलेला आहे. तर आजकाल खूप ट्रेंड आहे ऑनलाईन ब्लाऊज मागवायची. टेलर लोक लवकर देत नाहीत म्हणून आपल्या ह्या भगिनी, माता भगिनी ऑनलाईन डायरेक्ट ब्लाऊज मागवतात. पण ऑनलाईन ब्लाऊज कितपत असतील, बरोबर असतील सुद्धा फिटिंगला, पण मी म्हटलं बघावा आपण पण एखादा मागून बघावा. आणि हा जो अंगात ब्लाऊज दिसतोय ना माझ्या, तो मी ऑनलाईन मागवलेला आहे. कारण माझी एक काठापदराची साडी खूप छान आणि सुंदर आहे, पण तिच्यावरचा ब्लाऊज असा पांढरा पडलेला आहे. जांभळाच ब्लाऊज आहे पण पांढरा झाला म्हणून म्हटलं आवडलाय तर मागूया म्हणून मी मागवला. तर या ब्लाऊजची दशा काय झालेली आहे ती बघा, या जरा पुढे या. हे बघा, मी फिटिंग केला, दोनदा तीनदा फिटिंग केला तरीसुद्धा मला ब्लाऊज लूजच होत होता. पण हे बघा मी दाखवते, असा ब्लाऊज आहे. इथे किती घोळ आहे बघा पुढच्या भागाला आणि पाठीमागे सुद्धा इकडून, हां हे दिसतंय ना, हे जाऊ दे, हे मी समजून घेऊ शकते, पण इथं मला ना अजिबात हे पटले नाही. एवढं खूप एवढं बाहेर येते बघा असं ओढलं तर. या त्यांना कप्स लावले तर ते मी काढूनच टाकणार आहे. पण अशी ही बोंब असते ऑनलाईन ब्लाऊजची. तर आता हे आपल्या टेलर लोकांसाठी नाही आहे, पण माझे जे दुसरे कुणी बघत असतील बिना ब्लाऊज शिवणाऱ्या माता भगिनी आहेत किंवा त्यांच्यासाठी मला हे सल्ला द्यायचा आहे की आम्ही टेलर लोक रात्रीचा दिवस करून असे सण वगैरे आले की आम्ही अर्जंटचे ब्लाऊज शिवून देतो. पैसे तर काही घेत नाही अर्जंटचे, मी तरी घेत नाही, इतर घेत असतील, पण मी कधी अर्जंट ब्लाऊज शिवलेला एक्स्ट्रा पैसे घेत नाही, जेवढी शिलाई आहे तेवढीच घेत असते. आणि दुसरं म्हणजे दोन पैसे जास्त वाढवले वर्षांनी, 2 वर्षांनी जर शिलाई वाढवली 20 रुपये 10 रुपये तर त्यांची कुरकुर चालू होती. तर का असं का, ते किती कष्टाने मन लावून तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट तुमच्या अंगात बसेपर्यंत कष्ट घेत राहतात, जेणेकरून तुमची जर तक्रार आली की ब्लाऊज इथं लूज झालाय, तिथंच झालाय, हेच झालंय, तेच झालंय, प्रत्येक गोष्ट तुमची ऐकून तुमच्या मनासारखा ब्लाऊज कसा होईल याचा मात्र आम्ही सगळे टेलर लोक तुमचा विचार करून मेहनत घेत राहतो. तर द्या ना त्यांना 10-20 रुपये एक्स्ट्रा जर त्यांनी कधी मागितले तर काय फरक पडतो. इथं मात्र तुम्ही ऑनलाईन 500, 400, 800, 1000, काय काय ब्लाऊज तर 2-2 हजाराचे, ते मात्र तुम्हाला घालायला काही त्रास वाटत नाही. पण टेलर लोकांनी 20 रुपये एक्स्ट्रा वाढवले चार्जेस शिलाई तर मात्र लगेच तुमची कुरकुर चालू होते.
आता हा झाला मला दुसऱ्या वर्गाला निरोप झाला माझा समजा किंवा सल्ला झाला. तर मला असं वाटतं की त्यांनी आपल्या टेलर लोकांचा विचार करून स्वखुशीने 10-20 रुपये, तुम्हाला जर परफेक्ट ब्लाऊज बसलाय ना त्या ताईकडून टेलरांकडून, तर त्यांना स्वखुशीने 20 रुपये एक्स्ट्रा द्या. कारण घरगुती जे टेलर असतात माझ्यासारखे त्यांची खूप शिलाई कमी असते आणि तोच ब्लाऊज तुम्ही दुकानात शिवला तर त्याची डबल शिलाई असते बाहेर, डबल काय 3 पट काय अशी शिलाई असते. तर ती तुम्ही देता आणि तुम्हाला दुरुस्त पण करून भेटत नाही. पण घरचा जो टेलर असतो तो जर तुम्ही परत आला तर तुमचा ब्लाऊज परत दुरुस्त करून देत असतो. तर त्यांना तुम्ही मनासारखी शिलाई द्यावी हीच अपेक्षा. आणि आता मला माझ्या टेलर लोकांना जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी सबस्क्रायबर ज्यांनी केले मला ते लोक सगळे टेलरिंग काम करतच असणार आहेत, तर त्यांच्यासाठी मला तुम्ही हे सांगायचं आहे. आता हा जो ब्लाऊज आहे माझा अंगातला तो मी दुरुस्त करणार आहे, कारण मला हे असला अजिबात आवडत नाही घालायला, खूप इरिटेड होतं हा ब्लाऊज घातल्यावर. तर मी हा दुरुस्त करणार आहे. तर तो दुरुस्त करतानाचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करू का? तुम्हाला जर हे बघायचं असेल मी कसा दुरुस्त करणार आहे, काय करणार आहे, हे सगळं जर बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की ताई याचा व्हिडिओ बनवा आणि आमच्यासोबत शेअर करा. तर पुढचा व्हिडिओ, पुढचा म्हणजे याच्या पुढचाच येईल असं नाही, जेव्हा पण मी हा दुरुस्त करणार आहे ब्लाऊज माझ्या कामाच्या वेळेतून. आता गणपतीची धामधूम चालू आहे, डेकोरेशनची माझी गडबड चालू आहे, तुम्हाला हे पसाऱ्यावर कळतच असेल. तर त्याच्यातून मी नंतर रिकामी झाली की हा ब्लाऊज जेव्हा दुरुस्त करणार आहे तेव्हा मी व्हिडिओ करून तुमच्याबरोबर शेअर करेन. पण तुम्ही मात्र कमेंट करून मला या व्हिडिओ खाली कमेंट करायचे की आमच्यासोबत शेअर करा हा व्हिडिओ, मग लगेच मी तो व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करेन. अजून एक दुसरं अशा पद्धतीचे लूक आहेत, पण एक लावला की दुसरा हुक निघून जातोय आणि पूर्ण लूक आणि असे उभं राहिलं ना की हुक दिसतंय तिकडून सगळे. हे असू देत असे हुक, आता हे ट्रेंड आलाय किंवा फॅशन आहे म्हणून असे हुक करू देत, पण हुक पट्टी अशी उचलली जाते आणि खालचा हुक लावायला गेले की वरचा हुक निघून येतोय हातामध्ये, म्हणजे निघतोय ब्लाऊजचा. अचानक कार्यक्रमात ह्याच्यात असे जर एवढे सैल जर असेल हुकांची लाईन तर पंचायत होणार आहे की पटकन हुक निघाला, मग कुठं लावत बसणार ना कार्यक्रमामध्ये आपण. तर असले ब्लाऊज कार्यक्रमांनाच घालतो आणि तर अशा ह्या चुका ऑनलाईनच्या ब्लाउजांमध्ये आहेत, तर त्यांना जबाबदार कोण? तुम्ही सगळे लोक विचारता का की हे झाले ते झाले, मग आमच्यासारख्या टेलरांकडे तुम्ही जाता आणि याचं परफेक्शन करून घेता. तर तुम्ही 4 पैसे जास्त दिले किंवा 4 पैसे जास्त घेतले घरगुती टेलरांनी तर त्यांच्यावर रोष करू नका. आनंदाने त्यांना 10 रुपये 20 रुपये एक्स्ट्रा द्यायची तुम्ही तयारी ठेवा. तर चला, मला कुणाबद्दल वैर नाही आहे, पण मला एक तुम्हाला सांगायचं होतं की ऑनलाईन मागवलेल्या ब्लाऊजमध्ये आणि आम्ही जे घरी शिवतो ब्लाऊज त्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक असतो. तर टेलरांच्या पोटावर पाय आणू नका. हे ऑनलाईन असे ब्लाऊज घेऊन तुम्हाला 4 दिवसाचा ब्लाऊज 4 दिवसात पाहिजे तर तुम्हीच अगोदर 4 दिवस आणून द्या. 4 दिवसात तुम्हाला भेटेल ब्लाऊज शिवून टेलरांकडून. आणि जर लयच त्यांना त्रास झाला असेल अर्जंट शिवायचा, 20 रुपये एक्स्ट्रा मागितले तर द्या आनंदाने 20 रुपये त्यांना एक्स्ट्रा. तर चला, एवढंच बोलून मी माझा व्हिडिओ संपवते. आणि नक्की मला कमेंट करा आपल्या सबस्क्राईब लोकांनी सर्वांनी की हा ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे म्हणून, आवडेल का बघायला, नक्की तुमच्यासोबत नंतर शेअर करेन मी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनेलला, आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपले खूप छान छान व्हिडिओ क्वेरीज असतात रोजचे व्हिडिओ आणि डेली व्हिडिओ असतो आपला. blouse cutting, blouse stitching, ब्लाऊजबद्दल कोणतीही तुमची क्वेरीज असू द्या, शंका असू द्या, तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनची घंटी दाबणं आवश्यक आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.